राम राम मंडळी, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे video सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आज video ला सुरुवात करू. तर आज आपण सांगणार आहेत आपली बाजरी इकडे बघू शकता, जवळजवळ 3 एकर बाजरी आहे. तर तिकडं छोटी आहे, तिकडं थोडी मोठी आणि ही तिच्यापेक्षा थोडी मोठी आहे. तर बघू शकता इकडं डुकरांनी असा माच केला आहे. तर डुकरांनी बाजरी भरपूर आपली मोडलेली आहे, जवळजवळ एक हिस्सा बाजरी मोडलेली आहे. तर त्याच्याविषयी मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर video स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि video आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल आपले सबस्क्राईब करा. तर चला तर मग आज video ला सुरुवात करूया. तर बघू शकता ही बाजरी तुम्हाला बघायला भेटायला लागली तिकडे बघा, कडी पोचतो. तर ही बाजरी आपली भरपूर मोडलेली अशी. तर हिला जे डुकरं त्रास देतात त्याला मारण्यासाठी डुकरांना जालिम उपाय म्हणजे 2 दिवसात डुकराचा नायनाट होतो. तर त्याच्याविषयी थोडी माहिती देणार आहे मी. तर 2च दिवसात म्हणजे 2च दिवसात मोजून 2 दिवसात तुम्हाला डुकरं नाहीसेच दिसणार आहेत, कुठं पण मेलेले दिसणार. त्यासाठी मी जालिम उपाय सांगणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण इकडं सगळं सामग्री मिक्सिंग करून कालच ठेवलेली, ती खाल्ली नाही अजून, कारण डुकरं आलेली नाही तिकडं अजून. तर चला तर मी तुम्हाला दाखवते कसं ठेवलं आहे, काय केलं आहे. तर चला तर मग तर बघू शकता इकडे ही मका ठेवलेली. तर जवळजवळ 1-2 किलोला आपण एक बॉटल घ्यायची. तर मेडिकलवर जायचं, मेडिकलवाल्याला सांगायचं की ते आम्हाला ratolची एक बॉटल द्या. तर एक बॉटल 2 किलोला लावायची, भरपूर होती. तर लावता वेळेस काळजी घ्यायची म्हणजे कसं की हाताला का लावायचं मेन कापड किंवा डायरेक्ट थैली ज्याच्यात आपण मका आणलेली, म्हणजे ज्याच्यात मका आणली त्याच थैलीमध्ये डायरेक्ट टूप पिळायची आणि थैलीला असंच हलवायचं नुसतं वरून हात लावून. तर हात न लावायचं नाही, कारण विषारी येते भरपूर. तर त्याच्या वाटून धूर निघतो. तर टूप लावले लावल्या त्याला धूर निघायला चालू होतो त्याच्यामधून. तर असं ठेवायचं त्यांना खायला पुन्हा. तर हे खाल्ले की 2 दिवसाच्या आत डुकरं आपले कुठं पण मरायला म्हणजे मरून पडलेलं दिसतंय. तर बघू शकता इकडं आम्ही असं ठेवलेलं आहे कालून ह्याला सगळं. तर बघू शकता इकडं मका आहे. तर ह्याला लावल्यावर धूर पण निघतोय त्या बॉटलचा. तर असं आपण पत्रावळीवर ठेवलेलं आहे त्यांना खायला. तर इकडं आपली बाजरी भरपूर मोडलेली, त्याच्यामुळं त्यांचं नाही करायचं आपल्याला. तर नाही केल्याशिवाय आपण मागं सरायचं नाही, कारण शेतकऱ्याचं नुकसान झाल्यावर त्याला उत्पन्न कसं निघणार, तुम्हीच विचार करायचा थोडासा आणि तुम्ही हे उपाय करायचा आहे. तर उपाय असं करायचा की हात न लागता त्याला करायचं, कारण विषारी असते ते भरपूर. तर आपली पण स्वतःची काळजी घ्यायला आपण पाहिजे. तर हाताला काहीतरी लावून कॅरी बॅग बिरी बॅग लावून असं हे करायचं आहे. तर बघू शकता इकडं हे बघा, बघा कसं नुकसान केलं इकडं. तर हे बघा इकडं पण आहे नुकसान, नुकसान भरपूर केलेलं इकडं आहे का. तर हे अजून बाजरी बारीक आहे, पण ही मोठी, त्याच्यामुळे हिच्यातच त्याने नुसता नाश केला आहे ह्या बाजरीचा. तर बघू शकता भरपूर बाजरी आली आणि आभाळ यायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं हे वारं सुटलेलं आहे. तर video काढायला आपल्याला थोडा त्रास व्हायलेला आहे. तर तुमचा असंच जर सपोर्ट राहिला शेवटपर्यंत तर आपण एक स्टँड, माईक आणि असं भरपूर काही सुविधा करू आणि तुम्हाला सर्वात अगोदर आपली माहिती शेतकऱ्याविषयीची सर्वात अगोदर देण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू आणि व्हिडिओला समाप्ती घेऊ. तर चला तर भेटू मग पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.